हे बघ, ही रोड, हे बघ, रोड बघ. आईच्या गावात इकडून बाहेरून गाडी मारायला लागते मग. रोड नाही हा, हा बेकार रोड. टायर बघ कसला दबला एकदम कुचकचून. तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग मी अशा प्रकारे चालू केला आहे, म्हणजे आपल्या Boleroतून ए सी लावली आहे. जरा काच वरती करूया. काच वरती केले, ए सी लावलेले आहे. ऊन पण खूप पडलंय. तर मी आता चाललोय सापूस तलेलं, भाडं आहे तिकडचा. तर ते हाय इकडचंच, कोटातलंच आहे आणि तिथून खडी घेऊन यायचे कोटात. तर आता मी पोचलोय कोटफाट्यावरती. तर आपल्याला जायचं लेफ्ट साईडला. ओ शेठ चला. आता इथून हा रोड एकदम चांगला आहे, थोडासा थोडासा म्हणजे जास्त नाही. इथून तर त्या कॉर्नर पर्यंत फक्त, त्याच्या पुढं परत खराब झालं. दाखवतो तुम्हाला पुढं जाऊन. काय इकडं हे नाही, ऊन बघा कसलं बाहेर पडलंय. मी ब्राईटनेस थोडा कमी ठेवलाय मोबाईलचा आणि व्हिडिओ करतोय, म्हणजे थोडाफार चांगली यावी म्हणून. तर पण ऊन इतका बेकार पडलंय ना, राहत नाही बाहेर, एवढं बेकार ऊन आहे. आणि हे बघा इथं रोड, हे रो हे बघ रोड बघा, आईच्या गावात इकडून बाहेरून गाडी मारावी लागते मग अशी. रोड नाही हा, हा बेकार रोड. आता इथपासून चालू झाला तो डायरेक्ट आता सापूस तल्यापर्यंत. असा कुठं असा येऊच नाही चांगला असा पलवण्यासारखा, फक्त थोडाफार आहे तिथं पुढं. हे बघा इथं पण असाच आहे. आई ग, आरामात आरामात जाऊया. आणि इथं तर मधी हीच धसली होती, रस्ताच खाली गेला, म्हणजे मोरी टाकलेली आहे त्यासाठी. ये बाबा तू सावकाश सावकाश. त्यानं टर्न का मारला माहिती आहे? कारण त्या बाजूला मोरी खाली गेलेली आहे, मोरीच्या इथं खाली होल पडलेला आहे तिथं. हे बघा, हे इथं आहे ना, हे इथं मोरी खाली गेली आहे, त्याच्यामुळे मग लोडवाल्या गाड्या त्या ह्या मार्गे येतात, म्हणजे इकडून बाहेरून मारतात मग. ते पण बरोबर आहे, कारण जर त्याच्यामध्ये गेली तर मग मोठाच प्रश्न व्हायचा. ना मामा भेटले, हा काहीतरी देत आहेत.
हा? तुला काय पाहिजे मा?
तर इथं मामा भेटलं, त्यांनी मला हे आईस्क्रीम दिलाय. गाडीत बसू आधी.
पहिला ती काच लावूया. तर त्याने मला हे दिलंय, आईस्क्रीम दिलाय, तर आईस्क्रीम खाऊया एवढं. तर आपली गाडी लागले इथं उभी राहिलेली, अजून लोडिंग व्हायचे. गोडाऊनला आलोय. लोडिंग कधी जे जेव्हा जे सी बी येईल तेव्हा लोडिंग होईल. तो पण तिकडे दुसरी होते त्यांचीच, पण आपली बघूया कधी होते ती. एका तासान एक एक दीड तास झाला असेल, त्याच्यानंतर हा जे सी बीवाला आला आता. आणि मी पण चाललो आता गाडी घेऊन भरायला. तिथं कंटाळलो तिथं बसून बसून, पण रील्स बघत होतो म्हणून जर थोडाफार टाइमपास झाला. आणि आता तो आलाय तर लगेच त्याच्या मागोमाग मी पण गाडी आणली. भरूया आणि सरसरत जाऊया घरी. कशी लावायची ते बघूया, विचारतो आहे तिकडंच, काय म्हणतोय बघूया. ओके, समजलं आपल्याला कशी लावायची आहे गाडी. बरोबर त्या ह्याच्यात पाचच्या ह्याच्यात घुसवायची आहे, म्हणजे ते वालूसाठी केलंय त्याच्यात, मग त्याच्यात टाकेल बरोबर. आरशात बघावं लागतं. बघा अशी लागली गाडी आणि हा भरेल आता. लागले गाडी खाली भरायला, पण थोडं त्यांचं काहीतरी काम बघतात ते, काहीतरी ऑइल लिकेज झालं म्हणतो ते, बघूया होईल ते. ते इथून इथून फक्त भरायचं आणि त्याच्यात टाकायचं. तर आता मी निघालोय गाडी भरून आणि मी पुढे तर काही व्हिडिओ करणार नाही, का माहिती आहे, कारण पाठी आहे ना फुल लोड आहे, एक ब्रास म्हणजे फुल लोड झाला आहे एकदम हौद्या लेवल. तर आता मी पोचलोय इथं, म्हणजे जे आपला कोटपाट्याच्या पुढं आल्यावरती जो पहिला टर्न लागतो, मगाशी जो खरं पहिला रोड दाखवला ना खराब झाला तिथं, आणि मला इथं येऊन भेटलाय हा दादा, हा ॲपेवाला. तर ह्यो पण तिथंच चाललाय जिथं मी चाललोय तिथं. तर इथं आलोय आणि इथं तो भेटलाय, तो पण तिकडंच चाललाय आणि मी पण तिकडंच चाललोय, म्हणजे एकाच ठिकाणी. आणि मस्त आरामात गाडी आली, काय असं हे नाही, मी एकदम आरामात आणली, सावकाश सावकाश. मामांना फोन लावला होता, मामा बोलले आरामात ये, सावकाश ये, काही हे नाही, टेन्शन नाही. तर मग बोललो ठीक आहे. तर मग आता पोचलोय कोटपाटीच्या इथं. तिथून आतमध्ये जायला तीन किलोमीटर, तीन चार किलोमीटर, त्याच्यामध्ये एक किलोमीटरचा रस्ता येईल एकदम खराब, आणि पुढे येईल चांगला. कोटपाटीच्या आतमध्ये गेल्यावर तर काय आहे तसंच. टायर बघ कसला दबला एकदम खचखचून. दादाला सांगितले बाटी घ्या. हां जाऊन दे जाऊन दे. आ हा हा.
ओके ओके, त्या पाठी दगड आहे.
नाही, बस झाले, टायरा लागला का?
हा होय, नाही नाही, पाटलंय पाठी आहे. इथंच ठेवायचे आहे नाही त्या. हा हा, गाडी अनलोड झाले आहे. या या, चल. दादाची गाडी गेली आता माझी गाडी लागते. येऊन दे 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 येऊन दे.
कुठचा टायर तिकडचा? थांब थांब बाप्या.
नाही येतोय येतोय, बरोबर आहे. हा येतोय, येऊन दे येऊन दे, सीधी येऊन दे. काय उतरायची गाडी आहे. हा. या टेम्पो जरा मागे पुढे होईल काय? या टेम्पो बंद आहे. अनलोड.